नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. तलाठी सज्जा लिमला येथील तलाठी यांच्या बदली करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण उपोषण श्रीमती मनीषा ताठे, तलाठी सज्जा लिमला, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या भ्रष्टाचारी कारभाराची चौकशी करून बदली करण्यासाठी. श्रीमत सज्जा हा नेमून दिलेल्या सज्जाच्या ठिकाणी राहत नाहीत, त्या परभणीत राहतात. छोट्या मोठ्या कामा कामासाठी शेतकरी, निराधार, वृद्धापकाळ इत्यादी नागरिकांना पैसे मागतात. भ्रष्टाचार रूपी, त्यामुळे भ्रष्टाचार बंद करावा. ग्रामपंचायत सदस्य व इतर पदाधिकारी नागरिकांना उद्धट भाषा वापरतात आदी आरोप गावकऱ्यांनी केले आहेत. परभणी, दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौजे लिमला येथील तलाठी श्रीमती एम ए ताठे मॅडम तलाठी सज्जा लिमला येथे कार्यरत असून यांच्याकडे मौजे लिमला गावाचा पदभार आहे. तरी पण त्यांच्या संदर्भात मौजे लिमला येथील गावकरी यांना वारंवार काम करण्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे सर्व गावकरी व ग्रामपंचायत लिमला यांच्याकडून त्यांची बदली करण्याची मागणी होत आहे. यासाठी त्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून गावकरी उदासीन झाले आहेत. यासाठी गावचा पदभार श्रीमती एम ए ताठे मॅडम यांच्याकडून कमी करून आर एम बाहेकर साहेब यांच्याकडे देण्यात यावा असे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. उपोषणाला ज्ञानोबा गणपतराव शिंदे उपसरपंच, पांडुरंग बालासाहेब शिंदे ग्रामपंचायत सदस्य, सपना अंकुश शिंदे ग्रामपंचायत सदस्य, बेबीताई शिवाजी कुकर ग्रामपंचायत सदस्य, सोनिया व्यंकटी शिंदे ग्रामपंचायत सदस्य, सुमेधा नवनाथ शिंदे ग्रामपंचायत सदस्य, गोदावरी लिंबाजी कसबे ग्रामपंचायत सदस्य, रेखा उद्धवराव सूर्यवंशी ग्रामपंचायत सदस्य, अंकुशराव संभाजीराव शिंदे उपसभापती मार्केट कमिटी ताडकळस, गोविंद व्यंकटराव शिंदे गावकरी, दामोदर व्यंकटराव शिंदे गावकरी, लक्ष्मण शंकरराव शिंदे गावकरी, किशन धर्माजी तुपसमुंदर रिपाई नेते आदी धरणे आंदोलन करत आहेत. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा अध्यक्ष पंडित टोमके यांनीही जाहीर पाठिंबा दिला आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
मौजे लिमला, तालुका जिल्हा तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या गावचे सरपंच, दगडवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या गावचे सरपंच तसेच उपसरपंच, सदस्य, या गावातील सर्व पुढारी या ठिकाणी लिमला या गावच्या सध्याच्या सरप तलाठी मनीषा ताठे मॅडम यांचा जो अनागोंदी आणि भ्रष्टाचारी कारभार या गावामध्ये आणि ह्या परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुक्यामध्ये चालू झालेला आहे, त्या अन्याय अत्याचाराविरोधात तलाट्यांनी जे काय भ्रष्टाचार सुरू केलेला आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आणि या आमरण उपोषणाला मी पंडित टोमके, मराठवाड्या प्रदेशचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष या नात्यानं या उपोषणाला मी जाहीर पाठिंबा देतो. आणि ज्या मनीषा ताठे मॅडम आहेत यांचा जो भ्रष्टाचार अनागोंदी कारभार यांची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि उच्चस्तरीय चौकशी करून न थांब त्याच्यापूर्वी त्या मनीषा ताठे मॅडमची तात्काळ बदली करावी अशी या ठिकाणी या मागणी ग्रामस्थाची आहे. त्या मागणीला मी जाहीर पाठिंबा देतो. या गावातील वयोवृद्ध निर्धा निराधार असो की श्रावण बाळाची योजनेच्या लाभधारक असो, सरपंच असो किंवा शेतकरी असो, या सर्व शेतकऱ्याला सुद्धा वेठी धरण्याचं काम या तलाठी मॅडमने केलेलं आहे. आणि म्हणून त्या मॅडमला त्या ठिकाणी राहण्याचा अधिकार नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काही शासनाचा जे नियम आहे की जे प्रत्येक तलाठी असो, ग्रामसेवक असो, हा जो ग्राम ग्रामीण भागाचा जो असणारा अधिकारी त्या गावातच राहून त्याने त्या गावातल्या लोकांना सेवा द्यावी, रात्रंदिवस त्या गावच्या लोकांच्यासाठी सेवेत उपलब्ध राहावं यासाठी शासनाचा नियम असून सुद्धा ह्या नियम शासनाचे नियम धाब्या बसून हे जे तलाठी मॅडम, ताटे मॅडम जे आहेत त्या परभणीला राहतात, त्या कशा काय राहतात याची सुद्धा चौकशी करावी आणि ते गावात का राहत नाहीत याची चौकशी करून त्या गावात राहिल्या पाहिजे असा शासनाचा नियम आहे, यासुद्धा चौकशी करावी. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई या पक्षाच्या मार्फत जाहीर पाठिंबा देऊन या उपोषणाला पाठिंबा देत आहोत. आणि या परभणीच्या जिल्हाधिकाऱ्याला अशी आम्ही विनंती करतो, साहेब आपल्याला या संबंधानं गेल्या एकोणीस मार्चला निवेदन देऊन सुद्धा अद्यापपर्यंत आपण कारवाई केली नाही. ही कारवाई करण्यास सुद्धा आपण दिरंगाई केली असं आपण न होता आता आज उपोषणालाही आमचे गोरगरीब नागरिक, सरपंच, सर्व गावचे पदाधिकारी बसलेले आहेत. हे आज पावसा पाण्याचे दिवस आहेत, उन्हातानाचे दिवस आहेत, याची जरा नोंद घेऊन या तात्काळ हा प्रश्न मार्गी लावावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि माझी दोन शब्द.
अ, मनीषा ताटे ह्या आमच्या लिमला आणि दगडवाडी या गावचा, या दोन गावचा त्यांना चार्ज आहे. आणि या दोन गावामध्ये जर शेतकऱ्यांना असेल किंवा निराधार अ, व्यक्तीला असेल किंवा वृद्ध व्यक्तीला किंवा अशा ज्या व्यक्ती ज्यावेळेस काम काम घेऊन त्याच्याकडे जातात त्यावेळेस मात्र त्यांना स- साध्या सहीसाठी कुठं हजार अन् दोन हजार रुपये मागणं हे त्यांचं बरोबर नाही. शासनाने त्यांना पगार दिलेली असेल ना, आणि पुन्हा त्याचबरोबर दोन हजार तीन हजार घेऊन त्यांना भाषा उद्धट, बरं सरपंच उपसरपंच शेतकऱ्यांना ह्या स सर्व जे काही असतील ते त्याच्या संदर्भामध्ये येतील समाजवर्ग तेवढ्याला सुद्धा भाषा नीट वापरत नाहीत. आणि तितका जर हे करीत असाल तर हे भ्रष्टाचार करायचं म्हणजे अशी शेत आतापर्यंत शासन भ्रष्टाचार बंद करण्याची भाषा करता येईल आम्हाला तर सर्वसामान्य जे तलाठी म्हणजे हे एक आपला ग्रामीण भागाचा दुवा असतो आणि ग्रामीण भागामधूनच अशी जर लूट होत असेल तलाट्यामार्फत तर आम्ही जायचं कुठं, आम्ही न्याय कुठं मागायचा? यासाठी आम्ही ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनासुद्धा नीट भाषा वापरत नाहीत. त्याबद्दल आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला त्या मॅडमना आमच्या इथून बदली करा बदली करण्याची आमची सर्वांची मागणी आहे आणि बदली व्हावी हीच आमची जिल्हाधिकारी साहेबाला विनंती आहे. एवढंच बोलतो.
मॅडम यांची बदली करण्यात यावी याबद्दल.
काय नेमकं म्हणजे आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण लावले, काय मागण्या काय तुमच्या?
प्रकरण काय नेमकं?
प्रकरण असं आहे की अ, तलाठी मॅडम यांच्याकडे अ, वारसा हक्काची कामे, ज- शेतजमिनीची कामे असतात, अ, त्या व्यवस्थित करत नाही आहेत. अवाजवी पैशाची मागणी होत आहे. गावकरी खूप त्रासलेले आहेत. त्यामुळे त्यांची बदली करण्यासाठी अ, मागणी आहे आमची.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.